मित्रांनो, सर्वांना सुंदर दिसणे आवडते, पण चेहऱ्यावर डाग, धब्बे आणि pimpals ही चेहऱ्याची सुंदरता कमी करतात. ऑइली आणि ड्राय स्किन समस्येला सुद्धा आपल्याला सामोरे जावे लागते. त्यावर उपाय म्हणून आपण महागड्या क्रीम्स, फेशियलचा वापर करत असतो, पण कधी कधी त्याचा साईड इफेक्ट सुद्धा होत असतो. त्यापेक्षा आपण घरगुती उपाय केले तर आपला चेहरा सुंदर बनवू शकतो. घरी बनवलेले घरगुती उपाय हे सोपे, प्रभावी आणि स्वस्त असतात आणि त्यामुळे कोणताही साईड इफेक्ट होत नसतो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत चेहऱ्यावरील pimpals, डार्क स्पॉट यावर एक मोफत असा घरगुती उपाय. त्यासाठी आपणास साहित्य लागणार आहे दही, हळद, त्यानंतर बेसन पीठ, आवळा पावडर आणि कोरफडीचा गर आणि लिंबू. सर्वात प्रथम मित्रांनो, आपणास 1 चमचा दही घ्यायचे आहे. 1 चमचा दही घेतल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा आवळा पावडर मिक्स करायची आहे. तसेच 1 चमचा बेसन पीठ सुद्धा त्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि अर्धा चमचा हळद त्यामध्ये मिक्स करायची आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये थोड्या प्रमाणात एक अर्धा चमचा कोरफडीचा गर त्यामध्ये मिक्स करायचा आहे. थोड्या प्रमाणात लिंबाचा रस त्यामध्ये मिक्स करायचा आहे. व्यवस्थित प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो, या ठिकाणी फेशियल पॅक या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. साधारणपणे आपल्याला ही क्रीम किंवा हा पॅक गोलाकार पद्धतीने ज्या ठिकाणी आपल्याला डार्क स्पॉट, pimpals असतील त्या ठिकाणी अशा प्रकारे गोलाकार पद्धतीने त्या ठिकाणी लावायचा आहे.
आणि साधारणपणे 20 ते 30 मिनिटे आपल्याला हे लावून ठेवायचं आहे आणि 20 ते 30 मिनिटानंतर आपल्याला आपला चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून टाकायचा आहे. जर मित्रांनो आपण 4 ते 5 दिवस हा उपाय जर केला तर 4 ते 5 दिवसात आपल्या चेहऱ्यावरील pimpals, डार्क स्पॉट, काळे वन, पॅचेस हे आपल्याला नाहीसे झालेले दिसतील आणि आपला चेहरा हा गोरा झालेला दिसेल आणि आपल्या चेहऱ्याची स्किन मॉइश्चराइज होईल. मित्रांनो, बाहेरील सुंदरता वाढवण्यासाठी आपण आवश्यक आहे की तुम्ही शरीराच्या आतून देखील निरोगी असले पाहिजे. त्यासाठी पौष्टिक आहार घ्यावा, जेणेकरून शरीराला आवश्यक सर्व पोषण तत्वे शरीराला मिळतील, त्वचा निरोगी राहील. त्यासाठी तळलेले पदार्थ, मसालेदार पदार्थ खाणे टाळावे. पोटाच्या आजारापासून स्वतःला वाचवा. पोट साफ होत नसेल तर गरम पाण्यात थोडा लिंबू व मध आणि आले मिक्स करून दररोज पीत जावे. तसेच मित्रांनो, रोज 3 ते 4 लिटर कमीत कमी पाणी प्यावे. त्यामुळे शरीरातील जे अनावश्यक टॉक्सिन असतात ते बाहेर निघून जाण्यास मदत होते. नेहमी तणावमुक्त राहावे, चांगली झोप घ्यावी आणि खाण्यापिण्याच्या वाईट सवयींपासून दूर राहावे. मित्रांनो, जर आपण असं केलं तर त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरील डार्क स्पॉट, pimpals हे चेहऱ्यावर येणार नाही आणि आपली त्वचा ही एकदम मुलायम आणि सतेज राहील. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.